या घटनांच्या मुळाशी जाऊन त्यातलं शास्त्र अथवा त्यातला निसर्ग नियम आपण समजून घ्यावा आणि ह्या अशा विपर्यस्त बातम्या प्रसिद्ध आणि प्रसारित करू नयेत, असं एक माझं आव्हान राहील.
सातारा शहरातील गोळीबार मैदान परिसरातील मागील काही दिवसांपासून पिसारा फुलवून नाचणाऱ्या मोराची क्रेज सर्वत्र पसरली आहे. सध्याच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ती वर्तमानपत्रे आणि न्यूज चॅनलवर देखील झळकू लागली आहे. मात्र समाज माध्यमातील एकाही माहितगार विषयतज्ञ व्यक्तीने अथवा प्रसारमाध्यमांनी त्याच्यातील वास्तव समोर आणण्याचा प्रयत्न केलेला नाही. परंतु सह्याद्री टाइम्स या इलेक्ट्रॉनिक यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आम्ही काही माहिती आपल्यासमोर आणत आहोत. मान्सूनच्या पूर्वसंध्येला वळीवाच्या उत्तरार्धापासून ते मध्य पर्जन्य हंगामापर्यंत आपणाला मोरांचे वास्तव्य असलेल्या भारतभरातील सर्व ठिकाणी या प्रकारचे मोरांचे पिसारा फुलवून सौंदर्य प्रदर्शन पाहायला मिळू शकते. मानवी भाषेत याचे नामकरण मोराचे नाचणे असे झालेले आहे. सर्वसामान्यपणे हा हंगाम मोरांचा विणीचा हंगाम म्हणून ओळखला जातो. या संदर्भातील आणखीन विस्तृत विवेचन हे प्राणीमित्र सुनील भोईटे यांनी बोलताना केलं आहे.
एक नमस्कार, मी सुनील भोईटे. साताऱ्याला मागील काही एक पंचवीस ते तीस वर्षांपासून निसर्ग संवर्धन आणि पर्यावरण रक्षणामध्ये आम्ही काम करत आहोत. तर ह्या जो काही गोळीबार मैदान, साताऱ्याच्या शहराच्या नजीकचे काही गोळीबार मैदान, इथं जो काही आपल्याला प्रकार गेल्या काही दिवसांपासून नजरेस पडत आहे की मोर मानवी वस्तीमध्ये येऊन पिसारा फुलून नाचत आहेत. तर मित्र हो, पहिल्यांदा ही गोष्ट आपण समजून घेणं गरजेचं आहे की कोणत्याही प्रकारच्या या वन्यजीवांच्या आदिवासी क्षेत्रामध्ये ज्यावेळेला आपण तिथं सेल्फी घेण्यासाठी की म्हणजे मोर माणसामध्ये येऊन नाचतायत म्हणून तिथं जाऊन सेल्फी घेणं, व्हिडिओ घेणं आणि त्यांच्याबरोबरचं जे काय आपलं अस्तित्व आहे ते सिद्ध करणं, तर कृपया ह्या गोष्टी आपण करू नयेत. याचं कारण असं की जो काय एक समज समज म्हणण्यापेक्षा जो गैरसमज आहे की मोर माणसांमध्ये येऊन नाचत आहेत, तर मित्र हो, मोर माणसांमध्ये येऊन नाचत नाहीत, तर त्यांच्या नाचण्याची ठिकाणं किंवा त्यांची प्रणयाराधनाची ठिकाणं ही तिथं जाऊन आपण पोच माणूस तिथंपर्यंत जाऊन पोचलेला आहे. मित्र हो, ही वन्य प्राण्यांची बेडरूम्स आहेत आणि ह्या बेडरूम्समध्ये आपण जाऊन तिथं अतिरेकी आणि अविवेकी हस्तक्षेप आपण करत आहोत, तर कृपया हे थांबवावं. अशा ठिकाणी ज्या काही अशा म्हणजे मोर असतील किंवा आपण जुगणारे साप बघतो किंवा बऱ्याच वेळेला आता काजव्यांचं एक खूप विचित्र पद्धतीचं फॅड एक ह्या सोशल मीडिया आणि सगळ्या प्रसारमाध्यमांच्या ह्याच्यातून लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. तर काजवे जे काही त्यांच्या प्रकाशमान करतात रात्री ह्याच्यासाठी, तर ते प्रणयाराधन आहे आणि तो माद्यांसाठी दिला जाणारा मेटिंग कॉल आहे नरांकडून. तर ह्या अशा ठिकाणी आपण जाऊ नये. हा त्यांच्या नैसर्गिक अंतप्रेरणेमध्ये त्यांच्या मेटिंग किंवा आपण त्यांना असं म्हणूया की मिलन काळातील आपण मानवी हस्तक्षेप आपण थांबवावा, जेणेकरून त्या पिढ्या दर पिढ्या नियमित मिलनानं आपल्याला चिरंतन पाहता येऊ शकतील. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सातारा शहर आणि परिसरातील किंबहुना या अशा प्रकारे मोर किंवा वन्य प्राण्यांचं जाहीर प्रदर्शन वेगवेगळ्या सोशल मीडियाजमध्ये फेसबुक, व्हॉट्सअप असेल किंवा वर्तमानपत्र असतील, न्यूज चॅनल्स असतील, याच्या माध्यमातून वृत्त वृत्तपत्र आणि वाहिन्यांच्या प्रतिनिधींना माझं आव्हान असेल की या बा बातम्यांची आपण खातरजमा करावी, या घटनांच्या मुळाशी जाऊन त्यातलं शास्त्र अथवा त्यातला निसर्ग नियम आपण समजून घ्यावा आणि ह्या अशा विपर्यस्त बातम्या प्रसिद्ध आणि प्रसारित करू नयेत असं एक माझं आव्हान राहील, माझी कळकळीची विनंती राहील आपणा सर्वांना. यासह नागरिकांनी देखील अशी जर काही आपल्याला ठिकाणी निदर्शनाला आली तर अशा ठिकाणी शक्यतो ही ठिकाणं कुणाला सांगू नका, जेणेकरून विनाकारण आपल्यासहित अजून इतरांचा तिथं हस्तक्षेप वाढेल आणि त्यांच्या नियमित नैसर्गिक प्रक्रियांमध्ये अडथळा निर्माण होऊ शकेल. की याच्याशी संबंधित म्हणजे या वन्यजीव अथवा जे काही वनं आहेत त्या वनानी वनांच्या आधारे राहणाऱ्या जीवांशी निगडीत काम करणारा किंवा त्याचं प्रशासन सांभाळणारा वनविभाग आहे, तर त्या वनविभागानं देखील किंवा संबंधित विभागानं म्हणजे वनविभाग प्रादेशिक असेल, वन्यजीव विभाग असेल, तर या विभागांनी देखील या अशा गोष्टींमध्ये घटनांमध्ये अत्यंत दक्ष राहून या भागामध्ये याच्या भागातील ह्या प्रभाव क्षेत्रातील भागातील लोकांचं प्रबोधन करून लोकांना अशा गोष्टी करण्यापासून परावृत्त कर करावं. यापेक्षा जर अशा काही गोष्टी घडून आल्या आणि त्याची वारंवारता वाढत राहिली तर प्रसंगी कारवाईचा बड बडगा देखील आपण उगारण्यास हरकत नसावी.